नमस्कार मंडळी, तुमचं cartoon funny katta या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. जर तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका की जेणेकरून आमच्या नवीन नवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत बायको घरातलं काम टाकून गेली शेतावर काम करायला आणि नवरा आणि बायकोचं झालं भयंकर गमतीशीर भन्नाट कॉमेडी भांडण याचा तिसरा भाग. याच्या आधीचे दोन भाग जर तुम्ही बघितलेले नसतील तर मी या चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, नक्की जाऊन बघा. तर चला पटकन ही गमतीशीर कॉमेडी व्हिडिओ चालू करूया. तुला खायला फक्त बाहेरचं पाहिजे, चायनीज बिर्याणी, चायनीज तोंडाची कुठली. काय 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 म्हणाले मला? चायनीज तोंडाची? हा, चायनीज तोंडाची. पुरा दिवस उठली सुटलीस का चायनीजच खायला पाहिजे तुला. मग काय म्हणू दुसरं? चायनीज तोंडाची नाही तर मग काय म्हणू? आ हा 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 म्हणे चायनीज खात असते. कधी आणून देता मला तुम्ही चायनीज? कधी आणून देता? न म्हणे चायनीज तोंडाची. मी नाही चायनीज तोंडाची, तुम्ही चायनीज तोंडाची. ना आजपासून मी इथलं शेतातलं पण काम करणार नाही आणि घरचं पण काम करणार नाही. करा तुम्ही. होय का? म्हणे काम नाही करणार. बघतो ना कशी काम नाही करत. काम नाही केलंस ना चांगलं कंबरट्यात लात घालीन ना कंबरटच मोडून ठेवीन तुझं. तुम्हाला सांगितलेलं कळत नाही, मी कुठलीच कामं करणार नाही म्हणजे नाही करणार. ए ए तू माझी बायको आहेस, समजलीस ना? बायको आहेस, मी तुझी बायको नाही. घरातील सगळी कामं करायची. मी कुठलीच कामं करणार नाही. मला शेतातली पण कामं जमत नाही आणि घरातली पण कामं जमत नाही. मी चालली, करा तुम्ही. म्हणे मला कामं जमत नाही. मग कसली कामं जमतात तुला? असं लटकत मटकत चालायचं वय, लाली लावायची, पावडर लावायची, लिपस्टिक लावायची, ती कामं बरोबर जमतात ना तुला? हो हो, तसलीच कामं जमतात मला, मी तेच करणार आहे. काय करणार तुम्ही? अगे भैताडा, तुला कामं येत नाही मग कशाला माझ्याशी लग्न केलं सांग? मटकायला? मी लग्न का केलं सांगू? मज्जा म्हणून. मज्जा आली ती मला लग्न करायची म्हणून मी लग्न केलं तुमच्याशी. मज्जा मज्जा म्हणून. तुला लका मी नीटच सांगतोय, नीट बोल. मग मी पण नीटच सांगते, मी पण काम करणार नाही म्हणजे नाही. मी बघतोच ना कसं काम करत नाही तू ते. आज तुला का शंभर टक्के माझ्या हातचा मार खाणार आहेस. ए जा चल, निघ निघ इथून, जा चल. आईला लका मी नवरा आहे का कोण? कुत्र्यात जमा करते माझी बायको मला कुत्र्यात. हा हा, आत्ता कसं ओळखलं, कुत्र्यांच्याच बिरादरीमधला आहेस तू. आणि मी काम करणार नाही आज. आज काय मी कधीच काम करणार नाही आता. अगं बघतोच की कशी काम नाही करत ते. आईला हिच्या कसली बायको पडले रे बाबा पदरात. अवघडच काम आहे बाबा. चायनीज पाहिजे, महागातली लिपस्टिक पाहिजे.
डोक्याची फार मंडई करून टाकले या बाईनं. काय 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 म्हणालास तू? मी काम नाही करत वय? माझा एवढूसा जीव घरची कामं करेल की शेतातील कामं करेल? मला काही जीव नाही का? मी का माणूस नाही का? तू बाबा शहरातून आलेस, मुंबईची पोरगी आहेस तू, तुला कसली शेतातील कामं येतील? मी शहरातली आहे ना तरी सगळी कामं करते. या माणसाला कसं कळत नाही? या माणसाचं डोळं फुटलं, याला दिसत नाही मी काम करताना. तू न काम करतेस? कुठं काम करतेस? काय काम करतेस? हा, तू काय काम करतेस? सगळी माणसं गावातील येऊन मला बोलतात, काय अशी बायको केलीस तुम्ही? काय अशी बायको केली म्हणजे? म्हणजे काय बोलायचं आहे तुम्हाला? सांगू का गावातील लोक काय बोलतात तुला सांगू? सांगा की काय बोलतात गावातील लोक, काय बोलतात? गावातील लोक ना तुला छम्मक छलो म्हणतात, छम्मक छलो. वय छम्मक छल्लो म्हणतात वय मला? मग म्हणणारच की मी एवढी सुंदरची आहे आणि तुम्हाला काय म्हणतात, येड? अगं ए, मी शेतकरी आहे, शेतकरी. वय तुम्ही शेतकरी आहेत वय? तुम्हाला शेतातलं काय काम तरी करता येतं का? हा, कधी मला काय आणून देता का? वय मी काय नाही आणून देत वय न रोज चायनीज बिर्याणी कोण आणून देतं? हा, कोण आणून देतो? घरातला डाळ भात तर गळ्याच्या खालती उतरत नाही, रोज पाहिजे चायनीज बिर्याणी पाहिजे रोज. तू देतोस वय मला रोज रोज चायनीज न बिर्याणी आणून तू देतोस? मग तुला कोण आणून देतं? कोण आणून देतं? मी नाही आणून देत तर? आली मोठी सांगायला. कधी रोज आणून देता, कधी रोज आणून देता? तसं पण आज गुरुवार आहे, माझा उपवास आहे. उपवासाच्या दिवशी पण हा माणूस माझा ना भांडून भांडून जीव काढतो आणि ज्या दिवशी उपवास नसतो ना त्या दिवशी माझं अन्न बाहेर काढतो. हा हा, मी असा तुझ्या नरड्यात हात घालतो आणि तुझं अन्न बाहेर काढतो ना, आली मोठी सांगायला. खरंच निर्लज्ज सदासुखी माणूस आहे हा. मी आता माझ्या मम्मी पप्पालाच बोलवणार आहे आणि या काळतोंड्यापासून पिच्छा सोडून घेणार आहे. मी माझ्या कर्मानं फुटले इथं, असलं करून दिलंय मला. असलं म्हणजे तू काय लयच भारी आहेस वय? ते तुम्हाला सांगायची गरज नाही, मला माहीत आहे मी आहेच भारी ते. तर मंडळी, कशी वाटली तुम्हाला ही व्हिडिओ? जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली तर नक्की आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. याचा पुढचा भाग लवकरच येईल. भेटू पुन्हा, बाय बाय.